मराठी भाषेची गोडी ज्यामुळे वाढते त्यामध्ये वाक्प्रचार, जोड शब्द आणि सर्वात वर नंबर लागतो म्हणीचा. म्हणीमध्ये लिहिलेले शब्द एक असतात, पण त्यावरून नाही का एक वेगळाच अर्थ बाहेर पडतो. त्यामुळं आपल्या भाषेची गोडी आणखीनच वाढते, भाषेचं सौंदर्य आपल्या आणखीन खुलतं. चला तर मग आता आपण म्हणी आणि त्यांचे अर्थ समजून घेऊ. पहिली म्हण आहे, मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते. अंगी योग्य गुण असल्याशिवाय अनुकरण करणे अयोग्य. आता बघा, समजा डान्स करायला भारी कोण? शिवराज, नंबर 1, पाचवीचा शिवराज. पण शिवराजला नाचता येत आहे म्हणून दुसऱ्या मुलांना त्याची कॉपी करणं म्हणजे थोडंसं चुकीचंच आहे ना. पण त्याच्या अंगात ती कला आहे म्हणून त्यानं ती कला, ते नाचरा म्हणून मी नाचायचं, हे मात्र चुकीचं, बरोबर. म्हणून ती म्हणे, मोर नाचतो म्हणून लांडोरही नाचते, बरोबर आहे. पुढं, यथा राजा तथा प्रजा. सर्वसामान्य लोक नेहमी मोठ्यांचे किंवा वरिष्ठाचे अनुकरण करतात. राजा जसा तशी त्याची प्रजा. ज्याप्रमाणे मोठ्या लोक असतात ना, त्या मोठ्या लोकांच्या आजूबाजूचे लोक नाही का मोठ्या लोकांचं अनुकरण करतात. समजा वर्गामध्ये शिक्षक जसे वागतात त्याप्रमाणे विद्यार्थी वागतात. हे साधं आपलं सरळ सोपं उदाहरण. जर एखादा राजा दानशूर असेल तर त्या राज्यातली प्रजासुद्धा दानशूर असते. जर एखाद्या राज्याचा राजा शूर असेल, पराक्रमी असेल, तर तिथली प्रजा पण पराक्रमी. राजा भित्रा प्रजा भित्री असं. या बोटाची थुंकी त्या बोटावर करणे. बघा, थुंकी म्हणजे थुका. क्षणार्धात आपले मत बदलून दुसरे मत तयार करणे, ह्याला म्हणायचं बनवा बनवी करण्यात पटाईत, म्हणजे दुसऱ्याला फसविण्यात पटाईत. काय, ह्या बोटाचा थुक्का ह्या हातावर, म्हणजे त्याला माहिती माहिती काय म्हणतात तर, मी असं का म्हणलं, हे मी नाही म्हणलं तसं, माझं असं मत आहे, असं म्हणण्यामध्ये पटाईत. म्हणजे पटकन आपलं मत बदलायचं, एका मतावर ठाम राहायचं नाही. या हाताचे याच हातावर. वाईट कृत्याची फळे ताबडतोब मिळतात. जर तुम्ही समजा वाईट कृती केली तर तुम्हाला त्या फळ तुम्हाला ताबडतोब मिळणार. म्हणजे या हाताचं याच हातावर, ह्या हातानं गुन्हा केला याच हाताला सजा, यानं ताबडतोब काही वाईट कृती केली लगेच त्याला सजा, अशा प्रकारची म्हण आहे.
ये रे माझ्या मागल्या करण्या भाकरी चांगल्या. ये रे माझ्या मागल्या करण्या भाकरी चांगल्या. एखाद्याने केलेला उपदेश ऐकून न घेता पूर्वीप्रमाणेच वागणे. काल आपण श्री आणि शिवराज यांची पूजा केली होती, पण त्यांची कालची पूजा त्यांना आज आठवण झाली. म्हणजे यांचं काय व्हायले, ये रे माझे मागल्या करण्या भाकरी चांगल्या. म्हणजे काल आम्ही असं वागलो, तुम्ही आम्हाला सजा केली, आम्ही ती सजा तुमची विसरली, तुमचा उपदेश विसरला आणि आम्ही आमच्या कामाला लागलो परत. याला म्हणायचं ये रे माझ्या मागल्या करण्या भाकरी चांगल्या. रात्रे थोडी सोंगे फार. कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. आपलं साधं उदाहरण नवोदयचं नाव इतकं त्याच्यात काय काय करावं, भाषेमध्ये कमी पडते का आपले पोरं, का गणितात कमी पडतील का, त्यांना बुद्धिमत्ता जमणार नाही पोरांना. याच्यामध्ये कधी कधी पाहिजे थोडंसं डोक्यामध्ये गोंधळ होतं बघा. मग एवढे कामं करायला, एवढे पुस्तकं आहेत पेपराचे, एवढे उतार्याचे पुस्तकं आहेत भाषेचे, अलग अलग प्रकाशन आहेत, कोणते द्यावं तुम्हाला कधी तेच कळत नाही मला. म्हणजे याला म्हणायचं रात्र थोडी सोंगे फार, कामे पुष्कळ पण ती पार पाडायला, ती कामं करायला वेळच पुरत नाही माणसाला. रोज मरे त्याला कोण रडे. नेहमीच घडणाऱ्या गोष्टींचे पुढे पुढे महत्त्व वाटेनासे होते. समजा आता दोन विद्यार्थी बघा भांडणं करायलेत, आज भांडले, सरनं काय केलं दोघांना आज समजावून सांगितलं की बाबा भांडू नये, अभ्यास करावा. उद्या बी तेच भांडणं, अजून तेच कारणं, तेच भांडणं, परवा बी. पण उद्या मी अजून काय होतं काय करीन, परत त्या दोघांना मी छान सांगेन की बाबा चांगलं वागा. असं रोज रोज व्हायले ना, तर मी काय करीन, त्या गोष्टीकडं थोडंसं दुर्लक्ष करीन. म्हणजे ही म्हण बघा इथं, रोज मरे त्याला कोण रडे. राईचा पर्वत करणे. म्हणजे राई म्हणजे बघा अत्यंत छोटा पदार्थ आहे राई, आणि त्याचा मोठा पर्वत करायचा म्हणजे कसं माहिती आहे का, क्षुल्लक कारण होतं, क्षुल्लक. सो त्या पोरानं माझ्याकडं असं वाकडं बघितलं बघा, झालं, फक्त वाकडं बघितलं, याचं रूपांतर माहिती आहे का काय झालं? ते दोन पोराचे भांडण जाऊ दे, ते झाले झाले, पण त्या दोन पोराच्या भांडणावरून त्याच्या अख्ख्या गावात भांडणं लागली. याचे माणसं आलं, त्याचे म्हणजे इतकं झालं ते भांडण मोठं. ह्याला म्हणायचं राईचा पर्वत करणे.
छोट्या भांडणाचं रूपांतर मोठ्या भांडणात होणे. राजा बोले दल हले, काजी बोले दाढी हले. राजाने हुकूम देताच सैन्य चालू लागले. दल म्हणजे काय? सैन्य. आपण घोडदळ, घोड्यावरचं सैन्य, पायदळ, पायी चालणारं सैन्य, आहे की नाही? तर म्हणजे राजा बोले दल हले म्हणजे राजाने हुकूम देताच सैन्य हलणारच ना. आक्रमण. सैनिक पुढे का बघतो का कोणी पुढे? त्यांचं काम एकच आहे. राजाने आक्रमण म्हणला का निघा आक्रमण करायला. राजाला दिवाळी काय कामाची? ज्याच्याकडे अपार वैभव आहे त्याला दिवाळीचं महत्त्व काय? त्याच्याकडे रोजच दिवाळीचा थाट असतो, बरोबर? दिवाळी कोणाला? तुम्हाला, आम्हाला. हे चला दिवाळी आली, आता कपडे घ्यायचे, फटाके, हे ते असं, आपले घरी पाहुणे येणार, हे येणार, मग आपण छान नवे कपडे नाही घालायचे, मुली छान हार हार घालणार, अंगाला अत्तर लावणार, उठण्यानं आंघोळ करणार दिवाळीला. झालं कधी? दिवाळीला. दिवाळी झाली का आले आपले पुन्हा पहिले पाडे 55. दिवाळी गेली, घातले का फाटके कपडे आपले इकडचे जुने पुराणे. पण राजाला तसं आहे का? राजाच्या घरी काय रोजच दिवाळी. ते मला त्याला तर खायला रोज पंचपक्वान्न त्याला. म्हणजे राजाला दिवाळीचा काय कामाची? तर त्याच्याकडे आधी इतका पैसा आहे की ते रोजच दिवाळी करीन ना, बरोबर? राजाचे घोडे आणि खासदार उडे, वस्तू एकाची मिजास दुसऱ्याची. समजा आता बघा, राजाचं घोडं आहे. घोडं कोणाचं आहे? राजाचं. आणि सांभाळायला कोण असतो? सैनिक. तर आपण काय म्हणू, एखादा घोडा कोण सांभाळतो? एखादा घोडेवाला, घोडेस्वार वापरतात, घोडेस्वार असतो ना. पण आता बघा ना, राजा घोडा कधी वापरणार? कधी कधी वापरणार. पण त्याची ती निगा राखणारा माणूस आहे, तो तर रोज बसणार घोड्यावर. म्हणजे वस्तू एकाची आणि थाट मिजास दुसऱ्याची. रिकामा न्हावी भिंतीला तुंबड्या लावी. नेहमी कामात असलेल्या माणसास मोकळा वेळ मिळाल्यास तो प्रसंगी निरर्थक कामे करतो. आता बघा, रिकामा न्हावी भिंतीला तुंबड्या लावी म्हणजे आता ह्याचा अर्थ समजा एखाद्या माणसाला रोज काम असते, एका दिवशी त्याला काम नाही, ते काय करते? दुसऱ्याचं काम बिघडत होते. स्वतः त्याला जे काम येत नाही, आता मला मी काम आहे, आता मला काय काम आहे? आता समजा आता माझं बघा ना, मला रोज शिकवायचं काम आहे. एका दिवशी कुठेतरी गेलो, कोणा चला बा शेतात जाऊ, आणि तिथं जाऊन शेतात जाऊन काय केलं मी, म्हणजे त्यात पिकावर पाय पडले, कापसा झाडावर, झाडं मोडले कापसाची, आहे का नाही? म्हणजे ज्याला जे काम पाहिजे त्याला तेच काम पाहिजे.
लकडी वाचून मकडी वळत नाही. नाठाळ माणसाला वठणीवर आणायला कडक उपाय योजावे लागतात. स्त्री आणि शिवराज ह्या दोघांची लकडी आहे ना, ही मकडीशिवाय वळत नाही. म्हणजे यांना काहीतरी द्यावं लागतंय प्रसाद, तेव्हा यांची लकडी वाचून मकडी वळत नाही, बरोबर का? लाज नाही मना कोणी काही म्हणा. लाज नाही मनाला कोणी काही म्हणा. निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करत नाहीत. हे दोघं उदाहरण आपल्यासमोर. किती बोला, पालत्या घड्यावर पाणी. लात मारीन तेथे पाणी काढीन. सामर्थ्यवान व हुशार मनुष्य कर्तबगार असेल तर काही करता येते. समजा एखादा विद्यार्थी ह्या एका ठिकाणी हुशार आहे आणि त्याने टीसी काढली, तो इथं हुशार होता, टीसी घेऊन समजा तो दुसरीकडे गेला आणि तिथं पहिला नंबर काढला, त्याला म्हणायचं की लात मारीन तेथे पाणी काढीन. आता ज्ञानेश्वरी धोपटे आपली मागच्या वर्षी, तिने इथं भाषण करायची, इथं पण छान भाषण करायची, नंबर एक. पुण्यामध्ये गेली, तिथं शाळेत भाषण केलं, तिथं बक्षीस मिळवलं तिनं. म्हणजे ते स्वतःच्या अंगाचे गुण आहेत ते लपून राहत नाहीत. ती कुठे बी गेली तरी स्वतःचं भाषण करतात. साधना आता इथं आहे म्हणून भाषण करते असं नाही, तिला कोणत्या शाळेत घाला, ती कुठे बी गेली तरी भाषण करणार आणि तिचं बी नाव मोठं करणार, तिच्या घराचं नाव मोठं करणार, गावाचं शाळेचं नाव मोठं करणार. लाडे लाडे केले वेडे, अति लाडामुळे मूल बिघडते. आता मी सांगत नाही कोणतं मूल बिघडते काय नाही, पण असं खूप होऊ शकते. लय लाड केले, पिल्लू इकडे ये रे, पिल्लू काय करते, डोक्यावर बस जाऊन, मग डोक्यावर नाचते. लाडे लाडे केले वेडे, अति लाडामुळं कोणतंही मूल बिघडतं. लेकी बोले सुने लागे, एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. बघा आता घरामध्ये बघा, ते साधं लेकी हटकून म्हणायचं लेकीला, ए जसं कमी जेव, स्वयंपाक उरत नाही. बोलायचं कोणाला? लेकीला. आणि मग ती सून आहे कधी घरात बसून तिकडं, बाई तुला म्हणले कमी खा, आपण बी कमी खायचं. मग आता म्हणजे आता बाबा जास्त कुठं बाहेर फिरू नको, तुला शेतात जायचं, तुला बोलायचं कोणाला? दुसऱ्याला. आणि आवाज कोणाकडे चाललाय? तिसरीकडे चाललाय. तर त्याला म्हणायचं लेकी बोले सुने लागे. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण. लोकांना उपदेश करायचा पण स्वतः मात्र त्याप्रमाणे वागायचे नाही.
म्हणजे लोकांना ज्ञान सांगायचं, असं करा, अभ्यास करा, हे करा, ते करा, आणि स्वतः काहीच करायचं नाही, स्वतःचं उलटं वागायचं काही पण. लंकेत सोन्याच्या विटा. दुसरीकडे असलेल्या वैभवाचा, चांगल्या गोष्टीचा आपल्याला काही उपयोग नसतो. लंका कोणती? श्रीलंका. म्हणतात की ती सोन्याची होती पूर्ण. मग तिथं तर काही असणार, सोन्याचं असणार ना, तिथे सोन्याची वस्तू आपल्या काही कामाच्या आहेत का? सांगा, काही कामाचे का आपल्या? आता समजा आपण लंकेत सोन्याच्या विटा. लंका खूप श्रीमंत आहे, लंका खूप श्रीमंत आहे, पण तिथल्या श्रीमंतीचा, तिथल्या पैशाचा आपल्याला काही उपयोग आहे का रे? नाही, काहीच उपयोग नाही. वराती मागून घोडे. वेळ निघून गेल्यावर काम करणे व्यर्थ. आता समजा काही काही पोरं बघा आता अभ्यासाला लागली बघा आपल्या, त्यांना माहिती आहे 20 जानेवारीला परीक्षा आहे नवोदयची, 18 फेब्रुवारीला परीक्षा आहे शिष्यवृत्तीची, 7 जानेवारीला परीक्षा आहे आडगावची, 25 डिसेंबरला परीक्षा आहे परभणीच्या गुरुकुलची आहे का. मग तुम्ही अभ्यास याच्या आधी करावं लागेल ना. मग काय झाला, साक्षी उठली पेटून 18 फेब्रुवारीच्या पुढं, बाई परीक्षा, आता मी अभ्यास करणार. अगं आता अभ्यास कर बाई, वाया जात नाही अभ्यास, पण वरात पुढे निघून गेली सगळी, वरात पुढे निघून गेली, आता मागं एकटीच नाचतो, आता नाच किती नाचत तुला ते. मग याला म्हणायचं वराती मागून घोडे. समजा किंवा आपण असं म्हणू, सगळ्या परीक्षा संपल्या आणि मग मी नंतर क्लास सुरू केली, काही उपयोग आहे का त्याचा? क्लास आधी घ्यावं लागतील. लहान तोंडी मोठा घास. आपल्या योग्यतेस न शोभेल तसे वर्तन करणे. आता एखादा विद्यार्थी सुद्धा सरांना उलटून बोलला तर त्याला काय म्हणायचं? लहान तोंडी मोठा घास. गौरी. वळणाचे पाणी वळणावरच जाणार. निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी घडावयाच्या त्या घडतच राहणार. माणसेही आपल्या सवयीप्रमाणे व संस्काराप्रमाणेच वागणार. त्याला काय माहिती आता? वळणाचे पाणी वळणावरच जाणार. समजा एखादा माणूस कलाकार आहे, बांधकाम छान करतो, त्याच्या मुलाला बांधकाम सहज करता येईल, येईल का नाही? एखादा माणूस चांगली शेती करतो, त्याच्या मुलाला शेती सहज करता येईल, कारण बघू बघू अनुकरण करता येईल ना. एखाद्या मुलीची आई स्वयंपाक छान करते, मग त्या मुलीमध्ये ते गुण येणारच, बरोबर? म्हणजे निसर्गाच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी घडावयाच्या त्या घडतच राहणार. माणसेही आपल्या सवयीप्रमाणेच व संस्काराप्रमाणेच वागणार. एखाद्या मुलाचे वडील डाकू, तर पोरगं डाकू व्हायला वेळ लागणार का काही? एखाद्याचे वडील सज्जन, मुलगा पण सज्जन. एखाद्याचे वडील डॉक्टर, मुलगा पण डॉक्टर. ठीक आहे.